ते दोन भाऊ आहेत ते बोलतील ना सकाळी उठून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मनसे आणि ठाकरे गटामध्ये जो खेळा आहे तो कधी काढण्यात येणार तुम्ही ठाकरे कधी विषय गेला ठाकरे तुमचे बंधू आहेत काय सांगाल तुमची काय भूमिका आहे मनसेची भूमिका सध्या काय माझी भूमिका एवढंच आहे तुम्ही जे दोन भाऊ दोन भाऊ बोलतोय मला वाटतं त्या दोन भावांनी बोललं पाहिजे आम्ही खाली बोलून काही फरक पडणार नाही मला काही इश्यू नाही दोन भाऊ एकत्र राहणार पण मी दोन हजार चौदाला सतराला बघितलंय दोन हजार चौदा सतरा सुद्धा मी कोविड काळात बघितलंय जिकडे मला वाटतं उद्धवजी मुख्यमंत्री होते राजसाहेबांनी तेव्हा उद्धवजींना पहिला फोन केला की हे भीषण एक रूप आजार आलाय आपल्यावर त्याच्यामुळे कुठचाही सरकार असो आपण त्यांची साथ दिली पाहिजे आणि मी अनेकदा बघितलं हे फोन कॉल तो मला वाटतं ते त्यांची इच्छा असेल तर ते त्यांनी फोन करावा हे मीडिया समोर बोलून किंवा वर्तमानपत्रात बोलून काही अशा युती होत नाही सगळ्या गोष्टी मीडिया समोर कुठे ना कुठे प्रस्ताव जो असतो जो लेटर असतो प्रस्ताव असतो एकमेकाला भेटणार असतो कारण एकीकडे वक्तव्य राजसाहेबांनी नंबर आहेत ते बोलू शकतो ते होता त्याच्यामुळे मी तुमच्या समोर येऊन काही होणार नाही आणि हे जे येतोय ते कशासाठी येतोय तुम्हाला पण माहिती जे बोलतात सकाळी उठून ते पोळ्याला फसवतात ते दोन भाऊ आहेत ते बोलतील नाही यावेळी पुढे त्यांनी घ्यावा तुम्ही कोणीही घ्यावं मी नाही घेऊ शकत आम्ही जी विरोधक आहेत ते असं म्हणतायत की दोन्ही ठाकरे जरी एकत्र आले तरी आमच्या किंवा इतर पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही शून्य आहे कसं पाडणार नाही मी जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर मी वक्तव्य करणार नाही पण तुमची तुमची इच्छा आहे ना माझ्यात्रची काय इच्छा <laughs> आहे पण परिवारातील सदस्य तुमची इच्छाच नाहीये माझी पण माझी राजसाहेबांची जी इच्छा आहे ती माझी इच्छा आहे